भारताने देखील परकीय आक्रमणं आणि वसाहतींचा सामना केला, पण ती इथं अजूनही जिवंत आहे.
इतिहासाच्या पुस्तकांमध्ये हे पुरेसं लिहिलेलं नाहीये, पण खूप क्रूर आक्रमणं झाली. त्यापैकी एकाने लोकांशी चर्चा केली आणि म्हणाला, कशा प्रकारे ही हिंदू जीवनपद्धती आपण नष्ट करू शकतो? पण ती अजूनही नष्ट झाली नाहीये. तुम्ही देवाला जरी मारलं तरी हे लोक ते सोडून देणार नाहीत.
नमस्कार सद्गुरू. जगभरात पाहिलं तर सगळ्या देशांचे,
अरे, तुम्ही जगभर पाहिलंय?
म्हणजे इतिहासात जगाचा इतिहास पाहिला तर सगळ्या देशांच्या स्वतःच्या पारंपरिक पद्धती होत्या. जसं इजिप्त, अमेरिका, इराण, सगळ्यांच्या स्वतःच्या पद्धती होत्या. पण आक्रमण झाल्यानंतर सर्व काही पूर्णपणे पुसून टाकलं गेलं. भारताने पण परकीय आक्रमणं आणि वसाहतींचा सामना केला, पण ती इथं अजूनही जिवंत आहे. अगदी सक्रियपणे ती अजूनही जिवंत आहे. तर ती इथं टिकून कशी राहिली? म्हणजे अशी कोणती एक गोष्ट आहे जी
कारण की तुम्ही अजूनही साडी नेसतात.
That's how it survived.
ती अशा प्रकारे टिकून राहील.
धन्यवाद सद्गुरू. ती कोणती गोष्ट आहे जिने या संस्कृतीला हजारो वर्षांपासून जिवंत ठेवलंय?
<sighs> Say, uh,
हे पहा, आक्रमण हा फक्त एक साधा शब्द आहे, पण जेव्हा तुम्ही तिच्या क्रूरतेचा अनुभव घेता तेव्हा ती वेगळी गोष्ट आहे. त्या काळात जे घडलं त्या न सांगता येणाऱ्या गोष्टी आहेत, खास करून स्त्रियांबाबत. पुरुष मारले जातात, ते अनेक प्रकारे भाग्यवान ठरतात. कधीकधी त्यांचा छळ होतो, ते थोडं दुर्दैवी आहे. पण साधारणपणे स्त्रियांना जिवंत ठेवलं जातं आणि त्यांचा जीवनभर छळ केला जातो. तर आक्रमण हा फक्त एक साधा शब्द नाहीये. दोन मार्ग आहेत, लोक आणि मालमत्ता किंवा जग बळकावण्याचे. एक आक्रमणाने, दुसरा समावेशाने. जर तुम्ही काही समावेशाने घेतलं तर ते सुंदर ठरतं, नाही का? तुम्ही जर काही आक्रमणाने घेतलं तर ती सर्वात कुरूप, न सांगता येणारी गोष्ट आहे ज्याचा तुम्ही विचार करू शकता, मग ती व्यक्तिगत किंवा राष्ट्राच्या किंवा संस्कृतीच्या किंवा सभ्यतेच्या पातळीवर असो. तर असं काय ज्यामुळे ही संस्कृती टिकून राहिली जवळजवळ हजारो वर्षांच्या क्रूर आक्रमणांमधून? क्रूर. इतिहासाच्या पुस्तकांमध्ये याबद्दल पुरेसं लिहिलेलं नाहीये, पण अतिशय क्रूर आक्रमणे.
तर ते काय आहे? एक गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी आक्रमण केली ते धर्माने प्रेरित होते किंवा आर्थिक हिताने. एक गोष्ट म्हणजे संस्कृती आणि सभ्यता इतकी अनेक पदरी आणि गहन होती की त्यांना ती समजू शकली नाही. हे पहा, या ठराविक आक्रमणकर्त्याचे मी नाव विसरलो. कधीतरी नाही नाही मी एका विशिष्ट नावाचा विचार करतोय. नावं लक्षात ठेवण्यात मी चांगला नाहीये, जाऊ दे. तर त्यापैकी एकाने लोकांशी चर्चा केली आणि म्हणाला, कशा प्रकारे ही हिंदू जीवन पद्धती आपण जाळून टाकू शकतो, ही हिंदू पद्धती, कारण त्यांना वाटलं की हा एखादा धर्म आहे. ज्या प्रकारे ते एका धर्मावर विश्वास ठेवत होते तसाच बाकीचे दुसऱ्या धर्मावर विश्वास ठेवतात. मी एका धर्माचा आहे, मग तुम्ही दुसऱ्या धर्माचे असले पाहिजे, कारण तुम्ही वेगळं काहीतरी करताय. पण हेच त्यांना कधी कळलं नाही. तर त्यांनी याकडं पाहिलं आणि धर्मगुरू कुठे आहे, पोप कोण आहे, त्याला मारून टाकू, ही कल्पना आहे. तर ते म्हणाले, नाही, असे शेकडो आहे. तर त्यांनी शेकडो मारले, पण तरीही ती नष्ट झाली नाही, कारण यासाठी कधीच एक नेतृत्व नव्हतं. ही कधीच संघटित पद्धत नव्हती. प्रत्येकजण स्वतःची गोष्ट शोधत होता आणि प्रत्येकजण ते स्वीकारत होता. हीच एकमेव संघटना आपल्याकडे होती. तुम्ही झाडाची पूजा करताय, मला हरकत नाही. ती दगडाची पूजा करते, मला हरकत नाही. मी झाडाची किंवा दगडाची पूजा करत नाहीये, पण मला काही अडचण नाहीये. मी आकाशाची पूजा करणार आहे. एखादा कशाचीच पूजा करत नाही, त्याबाबत आम्हाला काहीच हरकत नाही. तर त्यांना हे कधीच कळलं नाही, कारण त्यांचा असा विश्वास होता की तुम्ही एखाद्या पंथाचे असायला हवे. इथं लोक कोणत्याही पंथाचे नव्हते, त्यामुळे कोणताही नेतृत्व नव्हतं. तुम्हाला हवे तितके लोक मारा, पण तरीही ती चालू आहे. प्रत्येक घरात मानवी हृदयात जे चालू आहे ते तुम्ही मारू शकत नाही, बरोबर? त्याला नेतृत्वाची गरज नव्हती, पुस्तकाची गरज नव्हती, विचारधारेची गरज नव्हती, त्यासाठी देवाची गरज नव्हती. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यांनी पद्धतशीरपणे मंदिरं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. संपूर्ण उत्तर भारतात, दक्षिण भारतात तुम्ही येऊन पहा, भव्य मंदिरं अजूनही इथं आहेत, कारण ते इतके खाली आले नाहीत. तर तुम्हाला इथं अप्रतिम मंदिरं दिसतील. उत्तरेत ती दिसत नाहीत, कारण ती मोठ्या प्रमाणात तोडली गेली. तर अगदी देवाला सुद्धा मारल्यावर हे लोक ते सोडत नाहीयेत. तुम्ही त्यांची मंदिरं उद्ध्वस्त केली. त्यांच्याकडे घरात छोटा देव आहे, ते तिथंच पूजा करतील. तुम्ही त्यांचं घर उद्ध्वस्त केलं तरी ते त्यांच्या शरीरावर धारण करून पूजा करतील. त्यांच्याकडं आत्मलिंग आहे. अशा लोकांबाबत तुम्ही काय करू शकता?
तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला समजून घ्यायची आहे.
India is Bharat.
तुम्हाला माहिती आहे किंवा माहीत नाहीये, हा एक संघटित गोंधळ आहे. लोकांना हे समजणार नाही. तर तुम्ही जर भारताकडे पाहिलं तर असं वाटतं की तो कुठेही जात नाहीये, कारण आपण एखाद्या बाणासारखे नाही आहोत. बाण काही काळासाठी उडतात आणि खाली पडतात. आपण मधमाशांच्या थव्यासारखे आहोत. प्रत्येक मधमाशी वेगळ्या दिशेने जात आहे असं वाटतं, पण शेवटी त्या सगळ्या एकाच दिशेने जात आहेत. हे खूप प्रभावीपणे घडतंय. आणि बरं का, ते मध पण तयार करतात.